तर आई गेल्या शेताकडे, तिलाच आणायला चाललोय मी आता गाडी घेऊन. आमच्याकडे दुधाचा टेम्पो येतो 4 वाजता, त्यामुळे आई बोलली लवकर मला न्यायला ये. मी पण नेहमीच्या स्टाईलनं ओढले ओढले वगैरे गाडीवरून निघालो. आता हे हणबरवाडी गाव आहे, हे पण छोटंसं गाव आहे आमच्यासारखं. हनबरवाडीतून काही अंतर पुढे गेल्यानंतर बघतोय तर आई रस्त्यानं चालत आली होती. मग आईला नेऊन गोट्यापाशी सोडली आणि मी गेलो घरी. घरी गेलो तर कोंबडी अंड घातलं होतं ते ठेवलं वाटते, दुधाचं बुक घेतलं आणि मी गेलो गोट्यात. तर बघतो तर आईनं अगोदरच धार काढली. मग काय, घेतली दुधाची किटली आणि बेगी बेगी चाललो डेरीच्या दिशेने. दुधाचा टेम्पो तर अगोदरच येऊन उभा होता, पण डेअरीत जाऊन बघतो तर कोणच नव्हतं. थोड्या वेळानं आला समजा आणि दूध घालायला मग केली सुरुवात. आमचं गाव लास्टला डोंगर भागात आहे, त्यामुळे दूध लवकरच आम्हाला घालायला लागतं. घरी आलो, ठेवली किटली आणि 5च मिनिटात बदलला पेंडीचा ड्रेस. मग काय, घेतलं खुरपं, घेतलं पोतं आणि चाललो आता मी पेंडीला. आमचं एकदम डोंगर भागाचं गाव आहे, त्यामुळे पेंडीच्या ज्या वाट्यात ते एकदम निसर्ग. आता मोबाईल ठेवायला घेऊन जायला नव्हतो स्टँड, मग मोबाईल ठेवला गवताच्या काडीला आणि चालू केला एकाकडनं असा चार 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 पाट. थोड्या वेळातच आपला पेंडीचा भारा झालाय तयार. जास्त काही पेंड्या घेतल्या नाहीत, कारण सकाळी दोन भार नेलं. गेल्यावर पेंडीचा भारा वावायला असला तर कोणतरी ठीक, नाही तर तो आपल्यालाच डोक्यावरून उचलून घ्यावा लागतो. भारा डोक्यावर घेतल्यावर मी धरली मग घराची वाट. फायनली मी पोहोचलो गोट्यापाशी आणि भारा का आतमध्ये टाकला नाही, कारण दरवाजा बंद होता, त्यामुळे बाहेरच टाकला. गावात बघितलं तर असं वाटलं की सकाळच चालू आहे, कारण धुकं एवढं पसरलं होतं की एकदम भारी वाटलं. आणि इथे संपलाय आपला मिनी व्लॉग.